मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यास.
अकरा ऑगस्ट रोजी यमुना सामाजिक शिक्षण संस्था शेलघर तथा रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष Mahendra sheth gharat सौजन्याने ग्रुप ग्रामपंचायत चांभार्ली वासंबे विभागासाठी रुग्णवाहिका लोकार्पण काँग्रेस खालापूर तालुका अध्यक्ष कृष्ण पारंगे यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून उपयोगी व्हावी यासाठी Mahendra sheth gharat यांच्या हस्ते रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
कम्प्युटर द्यायचे तर तुमची सगळ्यांची मुलं इंग्लिश मीडियम मध्ये शिकतात, गोरगरिबांची मुलं जी जिल्हा परिषद त्यांना कम्प्युटर माहीतच नाही. आणि आपण समजा भारत जर बलाढ्य महासत्ता बनवायची आहे तर अडाणी अंबानी पुढे जाऊन चाललं, आपण पण सगळे बरोबर गेलो पाहिजेत. म्हणून गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण संगणकीय द्यायचं या उद्देशाने आपण हा उपक्रम सुरू केला. त्याचवेळी दोन हजार आठला मला वाटतं पहिले अँब्युलन्स आपण नाना म्हात्रे तुमच्या नेतृत्वाखाली अध्यक्ष असताना या विभागाला दिला आणि ती खालापूरमध्ये कर्जतपर्यंत अतिशय चांगली चालली आणि म्हणून अँब्युलन्सचा सिलसिला आपला वाढत गेला. पूर्वी एक द्यायचा होता, दोन दोन अँब्युलन्स आपण दरवर्षी द्यायचा संकल्प केलेला आहे. आणि म्हणून उद्देश त्याच्यानंतर मला पावणे सहाशे कम्प्युटर द्यायला लागले. म्हणजे प्रत्येक शाळा जिल्हा परिषद झाल्यानंतर इंग्लिश मीडियम वाले आले, पोलीस स्टेशनवाले आले, हॉस्पिटलवाले आले, गरिबांचं आहे चालत नाही. पावणे सहाशे आपण कम्प्युटर्स दिले. आपण नेकी करायची आणि विसरून जायचा. महेंद्रनाथ काय करतो बाबा, अँब्युलन्स दिला संपले, आज अँब्युलन्स दिली विसरलो. मला तर दुसरे माझ्याकडे बाबा मागणी कुणाची आहे. जसं ही निवडणूक लढली, कृष्णा काय गड आला पण सिंह गेला, तसा कृष्णा इकडे गेला, प्रतीक तिकडे आला. न येणाऱ्या तिथं नाना निखिल यांनी ताकद लावली, प्रतीकच्या रूपाने तिथं आव्हान निर्माण केलं, कार्यकर्त्यांनी काम केलं. ते आल्यानंतर पहिल्यांदा बोले आम्हाला रुग्णवाहिका पाहिजे सेपरेट, देऊन टाकली सांगितलं. आता मागच्या आठवड्यात आपण दिगोडा ग्रामपंचायतला दिली, तिथे पण चांगल्या मताने सरपंच आला. आपल्या रिक्वायरमेंट काय, घंटा गाड्या पाहिजे, हा दिल्या पाहिजेत. ह्या सर्व रिक्वायरमेंट पूर्ण करायचं, समाजाची सेवा करायची, हे माझं काम. चौदाला आपण इथं निवडणूक लढलो, आमची तयारी आठ पासून.